मंडळी नमस्कार.
नमस्कार.
आपण आशुतोषजींच्या सोबत वारीची वाटचाल करत आहोत. आजचा आपला टप्पा तरडगाव ते फलटण असा आहे.
होय.
आशुतोषजी, मी ज्यावेळेला या सगळ्या पालखी सोहळ्याचा विचार करतो ना, तर एक प्रकारे असं जर मी म्हटलं की हा पालखी सोहळा हा महाराष्ट्रातल्या कृषक समाजाचा सोहळा आहे, तर माझं हे विधान बरोबर आहे का?
काहीच वावगं नाही असं म्हणायला हरकत नाही. कारण मधी एकदा आपलं बोलणं झालं होतं की हिंदुस्थानची, पर्यायानं महाराष्ट्राची सारी भूमी ही कृषीप्रधान संस्कृतीची भूमी आहे. आणि दुसऱ्या अर्थानं जर विचार केला की कृषीप्रधानता जसं येण्या जाण्याला सोयीचं आहे, तसं हे थोडं खडतर व्रत आहे. हे नित्याची वाटचाल आहे, नित्याचं भजन आहे किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत की पालखी सोहळ्याला चालायचं आहे, सकाळी माऊली 6 वाजता चालायला निघणार आहे, तर त्यांच्या आधी आवरून आपल्याला जायचं आहे.
बरोबर आहे.
आणि ते आवरायचं म्हणजे नुसतं स्नान संध्या इथपर्यंत नाही की नित्याची उपासना एवढं नाही, तर बाकीच्या लोकांच्या निवासाची व्यवस्था असणारे तंबू ते पाडून म्हणजे काढायचे आहेत आणि गाडीत ठेवायचे आहेत, ते आपलेच लोक काही करणार आहेत, त्यांनाही वेळ मिळाला पाहिजे.
बरोबर.
या अर्थाने पहाटे 6ला चालायचं म्हणजे कमीत कमी 2 तास आधी हे तंबू पाडणं, गाडी भरणं हे काम चालू होतं.
4 वाजल्यापासून सुरू.
म्हणजे 4 वाजल्यापासून काम चालू होतं. पण 4 वाजता आपलं आवरून आपले सगळी वळकटी आंघोळ स्नान उरकून गाडीत ठेवायची तयारी झाली पाहिजे. म्हणजे पहाटे 4च्या आधीपासून ही तयारी करायची आणि जेव्हा देव टिकतील तेव्हाच आपण थांबायचं आहे. हे तसं खडतर आहे. चालणं, जेवायला मिळणं, ह्या सगळ्या विषयाने ज्याला कष्टाची सवय आहे त्यालाच हे सहज शक्य आहे.
बरोबर.
आणि दुसरी ज्याची निष्ठाही आढळ आहे त्यालाही ते सहज शक्य आहे.
बरोबर.
त्या अर्थाने शेतकऱ्याचं जीवन कष्टाळू आहे आणि म्हणून त्यांना हे सुलभतेनं वाटणार आहे. आणि आपण म्हणला तसं हे शेतकऱ्यांचाच एक प्रातिनिधिक सोहळा आहे असं म्हणलं तर काहीच वावगं ठरणार नाही आहे.
हे असे जे सोहळे असतात ना, ते समाजाची स्थितीगती दाखवणारे सोहळे असतात.
अगदी खरं आहे.
आणि ह्या सोहळ्याचा आधार हा श्रद्धा असते. हल्ली अध्यात्म आणि विज्ञान याच्यातली बायनरी दाखवली जाते, या दोन जणू काही वेगळ्या गोष्टी आहेत. पण विनोबांसारखे संत आपल्याला नेहमी सांगतात की याचा समन्वय जर झाला तर तो समन्वय हा अंतिमतः माणसाला मुक्तीकडं नेण्याचा मार्ग आहे.
माणसालाही
तर त्याचा हा सोहळा सुद्धा एक प्रतीकच आहे.
सोहळा हे त्याचं प्रत्यंतर आहे. म्हणजे मानवी मुक्ती हा जसा मार्ग आहे ना, तसं राष्ट्रोन्नती यासाठी सुद्धा माणसाला कुठंतरी सॅटिस्फॅक्शन महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी श्रद्धा, अगदी विज्ञानावरती सुद्धा श्रद्धा आहे, म्हणजे श्रद्धा आली.
बरोबर आहे. श्रद्धा श्रद्धाच आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
या पद्धतीने विचार करण्यासारखा आहे.
बरोबर. आणि आता हे सगळं जे आपण व्यवस्थापन बघतोय ना, या संदर्भात आपल्याला फडकरी हा शब्द खूप वेळा ऐकायला मिळतो.
वारंवार ऐकायला मिळतो.
तर फडकरी म्हणजे कुठल्या तरी फडाचे मालक किंवा मालकच म्हणूया त्याला, मानकरी.
हो, खरं आहे. हो.
तर हा फड शब्द कुठनं आला आणि फड आणि दिंडी याचं काही अंतर्गत म्हणजे हे कसं आपण
ते दोन्ही एकमेकाला तशा अर्थानं नव्या परिभाषेत कनेक्टेड म्हणून किंवा जुन्या परिभाषेत जवळून चिटकून असणारे शब्द आहेत.
हां चालू
फडकरी हा शब्द आणि दिंडीवाला हा शब्द चिटकून आहे, पण त्यात थोडी तफावत आहे.
हां,
फडकरी याचा अर्थ फड हा आपला मराठी भाषेतला एक स्वतंत्र शब्द आहे आणि मराठीत तो अत्यंत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने रूढ आहे.
वेगवेगळ्या अर्थाने वापर. बरोबर.
फड याचा अर्थ अनेक लोकांचा किंवा अनेक वस्तूंचा एकत्रित असलेला समन्वय आणि तो सुद्धा एक विचारानं असलेला.
वस्तूंचा समन्वय. हो,
आता फडकरी आहे तो समन्वय कसा, तर सांप्रदायिक वारकरी लोक एकत्र येणं, एका ठिकाणी नांदणं, त्यांच्यासाठी कुणीतरी अधिपती, अधिपती याचा अर्थ वेगळा असू शकतो, पण इथं अधिपती म्हणण्यात एक मार्गदर्शक अशा अर्थानं श्रेष्ठत्वाची नाही.
बरोबर बरोबर. म्हणजे श्रेष्ठत्वाची भावना नाही आहे, त्यांची व्यवस्था करणारा आपण म्हणून.
या सगळ्याची व्यवस्थेत दोन्ही तिन्ही अर्थ आहेत बरं का, की ह्या रस्त्यानं चालत असतानाची व्यवस्था आहे आणि वर्षभर त्यांचं जे पंढरपुरात येणं जाणं आहे प्रत्येक महिन्या, फडकरी म्हणल्यावर त्याला काही नीती नियम आहेत, त्या संदर्भानं जे येणं जाणं आहे, कार्यक्रम करणं आहे, ते पंढरपुरात दर दशमीला संध्याकाळी मुक्कामाला आल्यावरती इथलं भजन आहे, रात्रीचं कीर्तन आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी दिंडी प्रदक्षिणा आहे, दिंडी प्रदक्षिणेनंतर संध्याकाळी पुन्हा कीर्तन आहे, काही जणांकडे दुपारी प्रवचन आहे, पद्धती आहे, काही जणांकडे जप आहे, ज्याच्या त्याच्या गुरुपरंपरेतून जसं चालत आलंय तसं ते डेव्हलप झालेलं आहे.
हो हो हो, नियम आहे. बरोबर. अच्छा अच्छा. चालेल.
एकादशीच्या रात्री पूर्ण रात्रभर जागर आहे आणि द्वादशीला सकाळी त्याची आरती जागराची होते आणि पुन्हा द्वादशीच्या रात्री खिरापतीचं कीर्तन आहे. हेच ज्याला बांधून ठेवलंय, म्हणजे लोकांचं बांधून ठेवण्याचं सूत्र म्हणजे मुख्य धागा असणारा हा फडकरी आहे.
म्हणजे फडकं. बरोबर
मग फड म्हणजे एकत्रित आणण्याच्या समन्वयाच्या विषयानं एका ठिकाणी चालवणारा गठ्ठा असं म्हणू.
बरोबर.
मराठीत तो शब्द अनेक अर्थाने आहे.
हो, उसाचा फड.
ऊसाचा फड असतो, ऊस सगळे एका ठिकाणी असतात म्हणून ऊसाचा फड आहे.
हो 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 हो,
कुस्तीचा फड असतो, म्हणजे मल्लशास्त्राचे जाणकार लोक एका ठिकाणी खेळतात म्हणून कुस्तीचा फड आहे.
एकत्र येतात. हो हो
तमाशाचा फड असतो, गप्पाचा फड रंगलेला आपण ऐकतो, हा फड त्या विचारानं आहे.
हो हो हो
पण इथलं जे आहे ते माणसांना म्हणजे भक्तीच्या मार्गाने एकत्रित बांधून ठेवणारा धागा म्हणजे फड.
हो. म्हणजे मी जर असं म्हटलं की नुसती दिंडीचं व्यवस्थापनाच्या पलीकडे जाऊन हे फड अजून अनेक गोष्टी करतात,
फड आहे. अनेक गोष्टी, अनेक गोष्टी. फड म्हणून जसं दिंडी चालवतात, दिंडी हे फडाचं एक अंग आहे, तसं वर्षभर लोकांना भक्तीत रममाण ठेवण्याचं केंद्र म्हणजे फड आहे.
एक अंग आहे. बरोबर. निर्माण ठेवणं फड आहे. बरोबर.
मग त्याची पुढची अंग आहेत, जसं आळंदी पंढरपूर आज दिंडी येते, आज येणारा पालखी सोहळा आहे, लोक त्याला वेगळ्या अर्थानं वारी म्हणतात.
हो, बरोबर
वारी नाही आहे ही, जी आहे ही पंढरपूरला येण्याची प्रोसेस आहे, त्यातला हा पालखी सोहळा आहे.
बरोबर
पंढरपुरात भरते ती वारी भरते, किंवा पंढरपुरात येणं आहे त्याला वारी म्हणायचं आहे.
बरोबर. इथे आल्यानंतर जे होतं ते वारी.
येस. आणि नुसतं देवक्षेत्राची वारी किंवा देवक्षेत्राला येणं जाणं म्हणजे वारी नाही. वारीची साधारण संकल्पना किंवा आपल्याकडे व्याख्या करतो आपण त्या भाषेत, वारंवार एखाद्या देवाच्या ठिकाणी जाणं आणि येणं ह्याला वारी म्हणायचं असं म्हणतो. पण यात थोडं न्यूनता आहे असं मला वाटतं.
की जसं पंढरपूरला येतात लोक तसं तुळजापूरला जातात, तसं खंडोबाला जातात, कसं ज्योतिबाला जातात, तसं आपल्या तुळजाभवानीला किंवा कोल्हापूरला जातात.
बरोबर.
पण त्याला वारी नाही म्हटलं जात, कारण वारीतला भाव आणि या देवाला जाण्यातला भाव वेगळा आहे.
खूप वेगळा.
कारण ज्योतिबाचं नवस बोलतात लोक की मला शेताचा वाद आहे, संपू दे, मी तुझ्याकडं 5 वेळा येईन.
बरोबर.
त्याला दुसरा एक ग्रामीण मराठीतला शब्द आहे खेटे घालीन.
खेटे घालीन. हो, बरोबर.
हा, मी 5 खेटे करीन तुळजापूरला म्हणतात.
हो.
म्हणजे देवीला चालत जातात लोक, श्रद्धा तीच आहे, विषय तो नाही, पण त्याच्या अंतर्भूत जो भाव आहे ना, ते माझं काहीतरी अडलेलं खेंगट सुटावं म्हणून त्याच्यासाठी जायचं.
काहीतरी व्यक्तिगत मागतात. हां, ते सोडव. हो.
पंढरपूरला येण्याचा भाव आहे तो हा नाही आहे,
प्रपंचाचं खेंगटं सोडव म्हणतात.
कुठलाही विषय नाही. म्हणजे अगदी मुक्तीसुद्धा मागायची नाही, देवाकडं दर्शनाला जायचं एवढाच भाव, काही मागायचंही नाही आणि काही असं ठेवून जायचं नाही, अशा अर्थानं ते आहे.
नाही, नुसतं आनंद. बरोबर. फार फार महत्त्वाचा फरक आहे, फार महत्त्वाचा.
कारण पंढरपुरात मागे एक कलेक्टर आले होते आणि त्यांनी या यात्रा काळात सगळीकडे फिरून पाहिलं आणि दर्शनबारीमध्ये अनेक वारकऱ्यांना उलटं येऊन त्यांनी चौकशी केली, कुठल्या गावचे बाबा?
अच्छा.
मी नांदेडचा आहे. कुठल्या गावचे? मी अमरावतीचा आहे. कुठल्या गावचे? मी कोल्हापूरचा आहे. वय काय? प्रत्येकाने कोणी 40, 35, 50, 60, 80, स्त्री पुरुष सगळे झाले, जात विचारली जात नाही खरं तर, पण त्यांनी चौकशी करताना ते लक्षात आलं सगळ्याचा भाग वेगळा वेगळा आहे, सगळ्याची गावं वेगळी आहेत, वय वेगळी आहेत.
वेगवेगळं. बरोबर. सगळे. हो.
पण जेव्हा तुम्ही आता देवापाशी जाणार आणि काय मागणार? काही नाही, आम्हाला काही मागायचंच नाही, अशी सगळ्यांनी उत्तर दिली, काही नाही.
हो, असं उत्तरच दिली सगळ्यांनी. क्या बात.
परत पुढल्या वर्षी आम्हाला तुझ्या पायावर दर्शन घ्यायला बोलव, एवढंच मागणार, हे मागायसाठी इथे यायचंच नाही.
बोलो एवढंच, यायचंच नाही. बरोबर. आपण फडाविषयी बोलतोय तर पंढरपुरातले मानाचे असे फडकरी कोण, म्हणजे असं काही संकल्पना आहे का मानाचे?
फडकरी ही संकल्पना महत्वाची आहे. फडकरी म्हणजे त्यांना बांधून ठेवणारा धागा, आजच्या परिभाषेत फडकरी म्हणू, आणि त्यांना गुरु हे म्हटलं जातं.
धागा. बरोबर.
त्याचा चालवणारा तो आहे.
अच्छा.
काही फड अनुवंशानं चालतात, म्हणजे पुत्रसंततीच्या हिशोबानं, ज्याला मासवंश म्हणतो आपण.
बरोबर. बरोबर.
आणि काही फड गुरु पद्धतीनं चालतात. उदाहरणार्थ आझरेकरांचा फड आहे पंढरपुरातला, हा गुरु परंपरेने चालतो. म्हणजे पहिल्या गुरुचं देहावसान झाल्यानंतर नवीन गुरु येणार आहे तो शिष्य परंपरेनं असतो, तो मास परंपरेनं पुत्राला नाही बसवलं जात, असं नाही.
जो कोणी गादीवर बसेल तो पुत्रच असेल असं नाही.
असं परंपरा चालणारे फड आहेत आणि पुत्र परंपरेने चालणारे फड आहेत.
बरोबर.
त्यात पंढरपुरात खरं तर फड परंपरा याचे मुख्य प्रवर्तक किंवा आद्य फडकरी हे नामदेवराय समजले जातात.
वा.
आणि नामदेवरायांना फडाचा मुख्य असंच पहिल्यांदा संबोधलं जातं, आद्य फडकरी म्हणलं जातं.
आद्य फडकरी
आणि त्यानंतर मात्र वास्कर आणि देहूकर या दोघांना एक तुकाराम महाराजांचा मासवंश आहे आणि दुसरा आहे तो विद्यावंश आहे.
वास्कर आणि देवकर.
अशा अर्थानं दोन फड परंपरा या महत्त्वाच्या मानल्या जातात. आणि बाकीच्या ज्या फड परंपरा आज महाराष्ट्रात किंवा पंढरपुरात आहेत या यांच्यापासून अंतर्भूत झालेल्या आहेत, की ते वास्करांपासून आहे.
नाही, तुकाराम महाराजांचा विद्यावंश वास्कर, वास्कर तो कसा आला?
देहूकर हा विद्यावंश वास्कर,
मल्लाप्पांच्याकडून ते
मल्लप्पा वास्कर हे त्यांचे आद्य पुरुष समजले जातात.
आद्य.
आणि त्यांच्या बाबतीत तुकोबारायांचा अवतार असं समजलं जातं त्यांना.
बर बर इतका त्यांचा अधिकार होता.
इतकं त्यांचा अधिकार आहे. सुरुवातीच्या आयुष्यात आपलं शेतीचं जीवन वगैरे असा भाग होता त्यांचा, पण पुढच्या आयुष्यात मात्र त्यांना तुकाराम महाराजाचा अनुग्रह जो झाला तो शंकरस्वामी शिवूरकराकडून झाला, शिवूरकरांना निळोबारायांकडून झाला आणि निळोबारायांना तुकाराम महाराजांकडून झाला.
बर. शिवूरकर.
कारण त्यामध्ये तुकोबारायांच्या नंतर म्हणजे हे जे आहे शिष्य परंपरा आहे.
थेट हा. हो.
निळोबारायांनी उपासना केली काही पाहिजे भक्तीत, आणि तुकाराम महाराजांनी आपला दृष्टांत त्यांना देऊन शिष्य केलं आणि शिष्यानंतर ही परंपरा चालवण्याचा तो वारसा तुकाराम महाराजांकडून त्यांना आला.
पुढे चाललं. बरोबर.
निळोबारायांनी तो चालवला. निळोबारायाच्या पश्चात पुन्हा शंकरस्वामी शिवूरकराला ते अनुग्रह दिला गेला.
ते कुठल्या गावचे शंकर स्वामी?
शिवूरच गाव आहे त्यांचं, शिवूरकर याचं हां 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 तिथलंच आहे.
शिवूरकर म्हणजे ते शिवूर गावावरूनच आहे. बरोबर. हो.
आणि लाखे, मूळ आडनाव लाखे, पण शिवूरकर.
लाखी.
आणि शिवूरकराकडून पुन्हा हे असाच स्वप्न दृष्टांत मल्लाप्पांना झाला आणि त्यांना ते विद्या मिळाला.
बरोबर. अच्छा.
मल्लाप्पांच्या पुढच्या पिढीत मात्र तुकोबारायांच्याकडूनच असं सांगणं झालं की दरवेळी असा प्रश्न उत्पन्न झाला की शिष्य निवडा आणि पुढे चालवण्याची व्यवस्था व्हायला हवी, तर अडचणीच आहे.
हां.
दरवेळेस मी येणं मलाही बरं वाटत नाही, ते सांगणं असं नाही.
बरोबर आहे. बरोबर.
आज लोक विश्वास ठेवतात, उद्या कशावरून ठेवतील.
बरोबर.
त्यामुळे हे तुम्ही आता तुमच्या घरात चालतं ठेवा म्हणून.
पुत्र परंपरेने पुढे जाऊ द्या.
हां, आणि मल्लाप्पांचा अधिकारही इतका मोठा की मल्लाप्पा हे पंढरपूरला आषाढी कार्तिकी, त्यावेळेस महिन्याची वारी नव्हती फारशी, पण ते आषाढी कार्तिकी असायचे, मागी चैत्री याही वाऱ्याला असायचे.
नव्हती. बरं.
आणि मल्लाप्पा नदीला फडाच्या पद्धतीप्रमाणे आषाढी ते कार्तिकी, आता पावसाचा काळ असतो म्हणून नदीला काही फड परंपरेचे कार्यक्रम होत नाहीत, पण कार्तिकीपासून पुन्हा आषाढीपर्यंत नदीला हे सगळे जे कीर्तन प्रवचन भजन होतं ते नदीच्या वाळवंटात चालतं,
अजून आजही चालतं?
आजही तसंच चालतं.
बरं.
आणि त्यांच्या जागा 300-300 वर्ष त्याच जागेवरती ते भजन कीर्तन करतात, जागा सुद्धा बदलली जात नाही.
अच्छा, तिथेच ते केलं जातं. बरोबर, बरोबर.
त्यामुळं मल्लाप्पा त्या पद्धतीनं ते चालवत असताना एकदा आपले महादजी शिंदे, उत्तर हिंदुस्थान ज्याने आपल्या तलवारीच्या धाकावर मराठी राज्यात सम्मिलित केला किंवा तलवारीच्या धाकानं दिल्ली ताब्यात ठेवली, ते महादजी शिंदे कृष्णाचे परमभक्त होते आणि त्यांनी भगवद्गीतेवर टीका लिहिली.
बरं, बरं. बरोबर. हो.
जसं माऊलींनी ग्रंथ लिहिला ज्ञानेश्वरी, तसा महादजींनी माधव दासी या नावानं तो ग्रंथ लिहिला.
महादजींनी? अच्छा. वा, हा महादजींचा पैलू मलाही माहिती नव्हता.
महादजींचा तो अनन्य, म्हणजे ते भक्तच होते, वादच नाही.
होय, होय, होय.
त्यांची जर जुनी चित्र आपण पाहिली ना तर गळ्यात माळ आहे, दोन्हीकडे मुद्रा आणि कपाळाला गंध आहे, असं आहे.
हो, मुद्रे ते बघितले मुद्रा. हो, हो.
त्याचं कारण आहे, मी आता त्या विषयानं बोलतो.
हो, हो.
महादजी शिंदे ही ग्रंथ लिहिल्यानंतर विद्वानांकडे भेटल्यावरती ते चर्चा व्हायची, असा ग्रंथ लिहिला आहे आपण पहा, लोक पाहायचे आणि संतुष्ट व्हायचे, छान लिहिलंय. पण माधव दासी, दासी
ग्रंथाचं नाव पुन्हा एकदा सांगा. माधव दासी. आणि तो उपलब्ध आहे?
नाही सांगतो त्या विषयानंच.
बर, हां.
आणि मग लोकांना, विद्वानांना ते दाखवायचे, लोक छान आहे म्हणायचे. मग ते भीतीपोटी असेल, त्यांच्या आधारापोटी असेल, त्यांच्या वजनापोटी असेल, पण एका शहाणपणाने, एका विद्वानाने त्यांना सांगितले की हा ग्रंथ जर तुम्हाला लोकात रूढ व्हावा वाटत असेल तर तुम्ही हा पंढरपूरला जाऊन मल्लप्पा वास्करांना दाखवा.
बरोबर, बरोबर.
ते आज वारकरी संप्रदायातले अधिकारी पुरुष आहेत.
बर. बर बर.
आणि म्हणून महादजी पंढरपुरात भेटीला आले.
बर.
एका वारीला ते येऊन भेटले, देवदर्शन वगैरे सगळं झालं. महादजी आलेत म्हणल्यावर मल्लप्पानी आगत स्वागत केलं आपल्या तंबूत. ते तंबूतच राहायचे, इथं वाडा नव्हता त्यांचा तेव्हा.
बरोबर आहे. नव्हता.
तंबूत त्यांना विसाव्याची व्यवस्था केली. बसले दोघं, गप्पा चर्चा झाली. हळूच महादजीने तो विषय काढला की हा ग्रंथ मी असं केलेलं आहे, आपण एकदा पाहून घ्यावं.
मी लिहिलाय. हो.
मल्लप्पाने ते पाहिलं आणि आपल्या शेजारी ठेवून दिलं.
बर.
ग्रंथ पाहिला, ठेवला. थोडं कीर्तना भजनाची वेळ होती, बाहेर जायचं होतं, ते करून आले, परत बसले, परत दोघांची चर्चा झाली. महादजी कीर्तनालाही थांबले. आणि मग महादजींनी पुन्हा म्हणले, अहो ते ग्रंथ आपण एकदा अवलोकावा. थोडं त्याला दुर्लक्षच केलं मल्लप्पांनी.
अच्छा. अच्छा.
ते महादजीला जाणवलं की आपल्याला दुर्लक्ष केलं जातं या ग्रंथाच्या विषयाने. आणि तरी तिसऱ्यांदा तरी हटकलं की तो ग्रंथ एकदा अवलोकावा.
बर. ग्रंथ.
आणि मग ते म्हणले, खरं बोलू का? बोला. की आईच्या स्तनात इतकं दूध असताना दासीचं दूध पिणं आम्हाला भावत नाही.
हो.
माऊली आमची आई आहे, त्या ज्ञानेश्वरीतून मिळणारं इतकं आहे की 700 वर्ष पिऊनही आमचं पोट अजून भरलेलं आहे, किंवा पुढच्याही पिढ्या पिले तरी ते संपत नाही आहे.
पोट भरले. काही संपत नाही. तर आम्हाला हो.
त्यामुळे या दासीकडे का पाहावं आम्ही? म्हणजे आईच्या दुधाचं हे असताना दूध आईची गरज काय, असा भाव त्यांनी व्यक्त केल्यावर महादजींना एकदम उपरती आली. अरे बापरे, हे वेगळं आहे म्हणजे. आणि महादजींनी मल्लप्पाच्या पायावर डोकं ठेवून नमस्कार केला आणि त्यांच्याकडून वारकरी पंथाची माळ धारण केली.
अच्छा. अच्छा.
आणि आपला तो माधवदासीचा ग्रंथ आहे तो चंद्रभागेत कृष्णार्पण केला.
विसर्जन केलं. हो. अच्छा.
म्हणजे फड परंपरेचं महत्व काय आहे हेही इथं उद्घृत होतं की त्यांचा अधिकार काय असू शकतो.
बरोबर.
आणि दुसरा जो विषय आहे की माधवदासीचा ज्ञानेश्वरीवर किती निष्ठा आहे हाही विषय होऊ शकतो.
खरं खरं.
म्हणजे हे फडाचं वैशिष्ट्य असं आहे.
बरोबर. आताचा जो वास्करवाडा आहे.
वेळ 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 किती झाली?